Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे सासरेबुवांच्या संपत्तीत जावई वाटा मागू शकतो का आणि याबाबत काय म्हणतो कायदा, तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. आता भारतात नाती ही कितीही जवळची असली तरी जेव्हा संपत्तीच्या अधिकाराची वेळ येते तेव्हा कायदे आणि नियमच महत्त्वाचे ठरतात. असेच एक नाते सासरेबुवा आणि जावयाचे आहे. आता जावई कायदेशीररित्या सं सासऱ्याच्या संपत्तीत वाटा मागू शकतो असा सवाल असेल तर त्याबाबत काय नियम आहे आणि कायदा काय सांगतो याबद्दल आपण आता पाहूया. तर भारतीय संस्कृतीत जावई आणि सासऱ्याचे नाते नेहमीच वडील आणि मुलासारखे मानले जाते. आता हे नाते केवळ सामाजिक नव्हे तर कायदेशीर मान्यता प्राप्त देखील आहे. आता सासऱ्याच्या संपत्तीत जावयाला वाटा मिळू शकतो का, तर याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? जर एखाद्या जावयाने सासऱ्याच्या संपत्तीत वाटा मागितला तर काय होईल? आणि देशात अनेकदा सासरेबुवा आणि जावयात संपत्तीवरून संपत्तीच्या वरून वाद झाल्याची प्रकरणे घडली आहेत. तर या संदर्भात भारताचा कायदा काय आहे आणि कायद्यात काय प्रोव्हिजन आहे ते आता आपण पाहूया. तर भारतीय वारसा कायद्यात वैध वारसदारांना म्हणजेच क्लास वन आणि क्लास टू अशा यादीत विभागले आहे. आता क्लास वनमध्ये क्लास वनमध्ये कोण येणार आहेत, तर क्लास वनमध्ये व्यक्तीच्या जवळचे लोक सामील असतात. उदाहरणार्थ पत्नी, मुलगा, मुलगी आदी. आणि क्लास टूमध्ये दूरचे नातेवाईक असतात. आता यामध्ये कशा प्रकारे लाभ मिळू शकतो जावयाला, तर पाहूया. जर पत्नी तिच्या वडिलांच्या संपत्तीची वारसदार असेल आणि तिला संपत्ती मिळाली तर पत्नीच्या माध्यमातून अप्रत्यक्ष रूपाने पतीचा या संपत्तीवर अधिकार होऊ शकतो, म्हणजेच जावयाचा या संपत्तीवर अधिकार होऊ शकतो. आता ही वडिलोपार्जित संपत्ती विशेष रूपाने जेथे मुलीला पित्याचा वैध वारसदार म्हणून संपत्ती दिली आहे तेथेच हे घडते. आता एकदा का मुलीला संपत्ती वारसा म्हणून मिळाली की जावई तिचा जीवनसाथी म्हणून त्या संपत्तीचा लाभ घेऊ शकतो, परंतु स्वतःच्या पात्रतेने नाही. आता या कायद्यात काय तरतूद आहे ते आपण पाहूया. इच्छापत्राद्वारे म्हणजेच विलद्वारे जर सासऱ्याने आपले इच्छापत्र विशेष रूपाने म्हणजे विल करून जावयाच्या नावाने लिहिले असेल तर त्यांच्या निधनानंतर त्यांच्या संपत्तीचा कायदेशीर अधिकारी जावई होऊ शकतो विलद्वारे.
म्हणजे मृत्यूपत्राद्वारे. आता गिफ्ट डीडद्वारे कोणताही व्यक्ती त्याची मुलगी किंवा जावयाला भेटमधून प्रॉपर्टी देऊ शकतो. आता त्या प्रॉपर्टीला गिफ्ट डीड म्हणून रजिस्टर करणे गरजेचे असते, म्हणजे आवश्यक आहे गिफ्ट डीडला रजिस्टर करून घेणे, म्हणजे ती कायदेशीर रूपाने जावयाच्या नावे करता येते. आता हे झाले जावयाला या सासऱ्याच्या संपत्तीत किती फायदा होऊ शकतो आणि कशा प्रकारे संपत्ती मिळू शकते याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.